नमस्कार मित्रांनो, माघ सोमप्रदोष व्रत मनोकामना इच्छा होतील पूर्ण, महादेव होतील प्रसन्न, असे करा व्रताचरण. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. इंग्रजी वर्षाचा फेब्रुवारी महिना आणि मराठी वर्षाचा माघ महिना सुरू आहे. माघ महिन्यात अतिशय पुण्यफलदायी व्रते, सण साजरे केले जातात. माघ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा मानला जातो. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणारा महाकुंभमेळा सुरू आहे. सोमवारी दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माघ महिन्यातील सोमप्रदोष व्रत आहे. सोमवार आणि प्रदोष व्रत महादेव शिवशंकरांना समर्पित असल्याने या दिवशी केलेले शिवपूजन, नामस्मरण, शिवमंत्रांचा जप अतिशय फलदायी, लाभदायी मानला जातो. हे जाणून घ्या. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजे शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी सोमवारी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष व्रत म्हणतात. तसेच सोमप्रदोषाच्या दिवशी कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होण्यासाठी चंद्रदेवाशी निगडीत गोष्टी अर्पण कराव्यात, दानधर्म करावा, चंद्रदेवांचे मंत्र जपून नामस्मरण करावे असे म्हटले जाते. सोमप्रदोष व्रत पूजन नेमके कसे करावे जाणून घ्या. प्रदोष व्रतामध्ये त्या दिवसाच्या प्रदोष काळात म्हणजेच तिन्ही सांजेला किंवा दिवे लागणीच्या वेळेला महादेव शिवांची पूजा केली जाते. महादेवांचे पूजन झाल्यानंतर शिवपंचाक्षर मंत्र ओम नमः शिवायचा यथाशक्ती जप करणे लाभदायक मानला जातो. सकाळी शिवमंदिरात जाऊन महादेवांचे दर्शन घ्यावे. शक्य असल्यास रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक करावा. अनेक भाविक या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करतात. महादेवांची षोडशोपचार किंवा पंचोपचार पद्धतीने पूजा करावी. बेलपत्र फुले अर्पण करावीत. धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. मनोभावे प्रसाद ग्रहण करावा. यानंतर महादेवांचे नामस्मरण, स्तोत्र पठण करावे असे सांगितले जाते. शक्य असल्यास या दोन्ही व्रतपूजनात एकशे आठ बिल्वपत्रे महादेवांना अर्पण करावीत. चंद्राचे कुंडलीतील स्थान मजबूत करण्यासाठी कोणते उपाय करावेत हे जाणून घ्या. नवग्रहात चंद्र हा सर्वात वेगाने गोचर करणारा ग्रह मानला जातो. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी चंद्रदेवाशी निगडीत वस्तू अर्पण कराव्या. तसेच चंद्रदेवाशी निगडीत वस्तूंचे यथाशक्ती दान करावे. चंद्रदेवाचा गायत्री मंत्र, प्रभावी मंत्र, नवग्रहातील स्तोत्रातील मंत्र यांचा यथाशक्ती जप करावा. असे केल्याने चंद्रदेवांची कृपा आपल्यावर होऊन कुंडलीतील स्थान आणि प्रभाव मजबूत होण्यास मदत होऊ शकते असे सांगितले जाते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.